कोकणातील गणेशोत्सव एक भक्ती, परंपरा आणि उत्सव यांचा संगम असलेलो उत्सव असा. कोकणात प्रत्येक घरात गणपतीची प्रतिष्ठापना अगदी मनोभावे केली जाता आणि आज बाप्पाचो नववो दिवस असा, तर आज आमच्या बाप्पाचो विसर्जनाचो दिवस. दुपारी म्हामदा वगैरे झाला आणि आता विसर्जनाची तयारी चालू आहे. तर आता बाप्पांका गाराणा अक्षता घालून बाप्पाची उत्तर पूजा करून बाप्पांचो परतीचो प्रवास चालू होतलो.
6, 8, 9 दिवस सेवा केलेली असा. त्याच्यात काय कोणता चुकला माकला असा, काय झाला असा, ते आपल्या होय, आणि यथाशक्ती केली आहे, ते पाहून आणि कुटुंबात सुखी राहा, असंच या दरवर्षी ये आणि सेवा करून घे.
ही भाऊ करून घे, होय. माफ कर. आणि आपलं झाल्या असं दरवर्षी आणि आपल्या
सुखी राहा.
सूर आरतीचे थांबले हे बाप्पा, गंध मंडपाचा विरून हा गेला. झाले सुने सारे अंगण दार, लाडके बाप्पा माझे चालले घराला. गजबज थांबली या मनात काहूर, आरास रिकामी का चालला तू दूर. पाणावल्या डोळ्यांचा निरोप हा घ्या. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. ओ गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. हो, साडवाटे जग हे सारे, तुझ्या सेवेसाठी धडपडणारे. तुझ्या निरोपाला गर्दी लोटली रे, जोडलेले हात मन दाटली रे. भूल चूक लेकरांची पदरात घ्या, भूल चूक लेकरांची पदरात घ्या. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. ओ गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा!
झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी.
दीदी, गणपती बाप्पा कधी येणार?
बाप्पा, तू खूप उशिरा येतो आणि लवकर जातो रे. 10 दिवस आम्ही तुझ्या खुशीत झोपलो, पण आता परत रस्त्यावर झोपायचं. आणि आता मोदक कोण देणार आम्हाला खायला? एक प्रॉमिस कर, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या, लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. हो गणपती बाप्पा
पुढच्या वर्षी लवकर या.
चालला सजारे मथुरेच दान पाहू दे. सोडूनी गोकुळास बारे चालला सजारे मथुरेच दान पाहू दे.
दिन ता ता दिन तक ता दिन ता ता दिन धिन ता.
सोडूनी नाळ काळजाशी जोड घुंगराशी पावलात त्राण येऊ दे. सोडूनी गोकुळास पारे चालला सजारे मथुरेच दान पाहू दे.
दिन ता ता दिन तक ता दिन ता ता दिन धिन ता. दिन धिन ता. दिन ता ता दिन तक ता दिन धिन ता.
C C C C C.
दिन ता ता दिन तक ता दिन ता ता दिन धिन ता.
ही समुद्राची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, ठेवा तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया.
बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. विघ्न हरता है विधाता तेरे द्वार जो आए,
विघ्न हरता है विधाता तेरे द्वार जो आए.
चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए,
चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए.
जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया. रुतबा उसका ऊंचा, रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया. बाप्पा मोरया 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 रे,
बाप्पा मोरया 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 रे.
श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय.
बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे.
ये सलोना रूप तेरा मेरे मंगल मूर्ति,
मेरे मंगल मूर्ति, मेरे मंगल मूर्ति.
रात दिन आंखों में तेरी जलती निर्मल ज्योति,
जलती निर्मल ज्योति मेरे मंगल मूर्ति.
तू अंधेरों को मिटाए, तू सोते भाग जगाए,
तू अंधेरों को मिटाए, तू सोते भाग जगाए.
तू धरती से अंबर तक सारे बुझते दीप जलाए. जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया. रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया.
बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया
श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा म्हणत बाप्पाक अगदी पाणावलेल्या डोळ्यांनी निरोप घेताना मन आणि अंतःकरण भरून येता. बाप्पाचा विसर्जन करताना आपण त्यांचे आशीर्वाद, शक्ती आणि तो परत येईपर्यंत मार्गदर्शन करत राहील या विश्वासाला धरून चालतो. बाप्पा आपल्या घरी नसला तरी त्याची कृपादृष्टी कायम आपल्यावरती असतली. आता सगळे चाकरमनी पुन्हा पोटापाण्यासाठी शहराकडे जातली. चतुर्थी सणासाठी उघडलेली घरा पुन्हा लॉक होतली.